श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभूंच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. श्रीपाद प्रभूंचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभूच आहेत. या कलियुगात त्यांनी अवतार घेतला आहे. प्रस्तुत ते कुरवपुरातच आहेत. आपल्या भक्तिभावास अनुसरून त्यांचे वर्णन असते. श्रीपाद श्री वल्लभांना सद्गुरू या रूपाने स्मरण केल्यास सद्गुरूसारखेच अनुभव येतात. परमात्मा या रूपाने स्मरण केल्यास तेच परमात्मा आहेत असे सिद्ध करतात. श्रीपादांचा चेहरा अतिशय सात्विक, सुंदर, दैदिप्यमान असा होता. त्यांची तुलनाच होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचार करीत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. अचूक कर्तव्याचा बोध होईल. सगळ्यांना आनंदमय परिणाम लाभतील. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत नऊ दिवसापर्यंत ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक तीन फण्याचा नाग आपला फणा उभारून बाळकावर छाया करीत असे. श्रीपाद मातेच्या गर्भातून साधारण बालकाप्रमाणे जन्मास न येता ज्योती स्वरूपाने अवतरले होते. जन्म होता क्षणीच महाराणी सुमती मच्छिद्र झाल्या. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली व सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्रीपादांच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले व पवित्र वेदमंत्रांचा घोष बाहेर सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने सर्वत्र शांतता पसरली. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. श्रीपाद म्हणतात, मी श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या शंभर वर्षापासून या भूमीवर योग्यांना, महापुरुषांना दर्शन देतच आहे. पीठिकापुरात सवितृ काटक होम भरद्वाज महर्षीने त्रेतायुगात केला होता.
तेव्हाचे त्या होमाचे भस्म पर्वतासारखे जमून बसले. काळांतराने ते भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडले गेले. मारुती द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटा भाग गंधर्वपुरात म्हणजेच गाणगापुरात पडला. गंधर्वनगर भीमा अमरजा पवित्र नद्यांचा संगम प्रवेश आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार समाप्तीनंतर मी नृसिंह सरस्वती या नावाने जन्म घेऊन गंधर्व नगरात अनेक लीला करीन. मी शैल्यातील कर्दळीवनात तीनशे वर्ष तपसमाधीनंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापुरात निवास करीन. जेव्हा शनी मिणेत प्रवेश करेल तेव्हा त्या शरीराचा त्याग करीन. या शंभर वर्षापासून या भूमीवर श्री दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ या रूपात फिरत आहेत असे ज्ञात आहे. नरसवादींनी श्रीपादांना प्रश्न केला, तू कोण आहेस? देवता, यक्ष की मांत्रिक? श्रीपाद म्हणाले, मी मीच आहे. पंचभूतात्मक सृष्टीतील अणुरेणूमध्ये विद्यमान असलेली अदृश्य शक्ती मीच आहे. पशुपक्षासहित समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृ व पितृस्वरूपाने स्थित आहे तो मीच आहे. सकल सृष्टीचा गुरुस्वरूप पण मीच आहे. निसंशयाने मी दत्तच आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. वास्तवात मी निराकार व निर्गुण आहे. निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण याचा आधार तो मीच आहे आणि त्यांच्या पलीकडे आहे असे जाण. तुझ्यात असलेला तू जीव आहेस व तुझ्यात असलेला मी परमात्मा आहे. तुझ्यात कर्तृत्व भान असेपर्यंत तू मी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुझ्यात कर्तृत्व भावना असेल, जोपर्यंत तुझ्यात मीपणाची कर्तृत्व भावना असेल तोपर्यंत सुख दुःख पाप पुण्य अशातून तुझी सुटका होऊ शकत नाही. तुझ्यातला तू नष्ट होऊन तुझ्यातील मी उच्च दिशेत असेल तेव्हा तू माझ्या निकट असशील. जसे जसे तू माझ्या निकट येशील तसा तसा तू सुख दुःख पाप पुण्य यातून मुक्त होशील. तू माझ्या आश्रयी असताना सुख संपन्न होशील. तू वेगळा व मी वेगळा अशी भिन्न तत्वाची भावना असली तरी हरकत नाही. तुझ्यातला अहंकार नाश पावल्यावर आपण दोघे स्थिर असताना आनंदाची प्राप्ती होईल. माझ्या अनुग्रहामुळे सगळे चालत असून तू केवळ निमित्त मात्र आहेस. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, मी अवधूत नाही.
मी ब्रह्म आहे आणि ब्रह्म सर्वस्व असल्याचे अवधूताचे अनुभव आहे. तर मी ब्रह्म असून मी सर्वत्यामी असल्याची स्थिती माझी आहे. समस्त संसार बंधनातून मुक्त झालेले अवधूत माझ्यात लीन होऊन ब्रह्म आनंद सुखाचा अनुभव घेतात. त्यांच्यातच व्यक्तिमत्व नाही. व्यक्तिमत्व नसल्याने ते संकल्परहित असतात. या सृष्टीच्या महासंकल्पात, महाशक्तीत मी आहे. जीव म्हणविणाऱ्या महाशक्तीत पण मीच आहे. माझ्यात लीन झालेले अवधूत सुद्धा तू परत जन्म घे अशी माझी आज्ञा झाल्यास त्यांना जन्म घेणे भाग आहे. संकल्पयुक्त सत्य ज्ञान आनंद स्वरूप माझे आहे, तर संकल्परहित सत्य ज्ञानानंद स्वरूप त्यांचे आहे. दत्त तत्व तुला अनुभवायचे असेल तर लक्ष वेळा जन्म घेतले पाहिजे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेले एकमेव तेजो महाराशी म्हणजे दत्त असे समज. श्रीपाद पुढे म्हणाले, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात, तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव वास करत असतो. म्हणून कमेंटमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा लिहायला विसरू नका. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ईश्वर तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो. शेवटी हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.